नवनीत राणा यांच्या संदर्भात बातमी आहे. नवनीत राणा गुरुवारी उमेदवारी अर्ज भरणार आहे. अमरावतीमधून नवनीत राणा या भाजपाकडून लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपाच्या अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार नवनीत राणा गुरुवारी 4 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीसाठी त्या भाजपाकडून उमेदवारी अर्ज भरणार. याआधी नवनीत राणा यांनी 2019 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून अमरावती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने नवनीत राणा यांना पाठिंबा दिला होता. ही निवडणूक जिंकत नवनीत राणा लोकसभेवर गेल्या होत्या.
दादा, माझे नेते, ज्यांना मी नेते मानते, त्यांच्याकडे आली मी आशीर्वाद घेण्यासाठी आणि इथून मी दिल्ली जाणार आहे. अमित शहाजींना भेटणार आहे, त्यांचा आशीर्वाद घेणार आहे. नड्डा साहेबांना भेटणार आहे, त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेणार आहे. तर माझ्या नेत्यांनी जे निर्णय माझ्यासाठी घेतला, मी त्यांचा आशीर्वाद नक्की घेईन. मी तुमच्या माध्यमातून, तुमचं सगळ्यात मोठं माध्यम आहे आणि याच्या माध्यमातून मी माझी विनंती सुद्धा करत आहे आणि लहान म्हणून, सून म्हणून तरी मी हात जोडून विनंती केली की आपण सगळे सिनियर आहे, माझ्यासोबत मला आशीर्वाद द्या आणि अमरावतीचा विकास आपण सगळे मिळून करू, एवढीच विनंती आहे.